या ठिकाणी माणिकडोह धरणामधून पाणी सोडण्यात आलं. वरून अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी स्थानिक अधिकाऱ्यांनी या धरणाचं पाणी खाली सोडून नगर जिल्ह्याला देण्यासाठी सोडायचा प्रयत्न यांनी या ठिकाणी केला होता. तर आज आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी सकाळी कळाल्यानंतर सगळे जमा झालोय आणि आता या पाणी ते बंद का बंद केलेलं आहे. खरं तर आज पाहिलं तर या माणिकडोह धरणामध्ये फक्त दीड टी एम सी पाणी या ठिकाणी शिल्लक राहिलेले आणि दोन ते तीन महिने फक्त या ठिकाणी जुन्नर शहर असेल आणि त्याच्या खाली जवळपास शिरोली खुर्द, तेजवाडी आणि आमचे शिरोली बुद्रुकपर्यंत या गावांना फक्त पाणी पुरवठा होईल एवढंच पाणी त्या ठिकाणी शिल्लक असताना सुद्धा या ठिकाणी पाणी सोडण्यात आलेले. आज जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी अनेक त्या ठिकाणी पाऊस कमी झाल्यामुळे होरपळलेला आहे. आज त्याच्या विहिरीला, बोरवेलला त्या ठिकाणी पाणी नाही आणि उद्या परत अठ्ठावीस तारखेनंतर शंभर मीटर नदीपासून असलेलं लाईटचं कनेक्शन सुद्धा त्या ठिकाणी बंद करणार आहेत. जर शासनाने या ठिकाणी आम्हाला गेले अठरा तास जर थ्री फेजचं कनेक्शन जर देत असतील तर नाही कमीत कमी जर पाणी बरोबर पा दुष्काळ आहे, पाणी कमी आहे म्हणून खऱ्या अर्थानं जर लाईट बंद करणार असेल तर अठरा तासाच्या ऐवजी कमीत कमी आठ तास तरी त्या ठिकाणी थ्री फेज लाईट त्या ठिकाणी दिलीच पाहिजे. कारण जर पाणी शेतीमालाला नाही तर परंतु जर जनावरं जगवण्यासाठी आणि जनावरांचा शेतीमाल जगवण्यासाठी, जनावरांचा चारा जगवण्यासाठी त्या ठिकाणी आठ तास ही लाईट दिलीच पाहिजे. अठ्ठावीस तारखेनंतर जर याच्यावर निर्णय झाला नाही आणि ते कनेक्शन त्या ठिकाणी आठ तासाची लाईट दिली नाही तर येत्या येणाऱ्या या दोन तीन दिवस अठ्ठावीस तारखेनंतर दोन तीन तासात त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जावा, अन्यथा दोन तारखेला तहसील कचेरीवर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल आणि आंदोलन करत असताना शेतकऱ्यांची असलेली जनावरं त्या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये आणले जातील आणि त्याच ठिकाणी सोडून दिली जातील. शासनाने त्या जनावरांचा सांभाळ करावा, त्यांना चारा द्यावा आणि पाण्याची व्यवस्था करावी. आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी नदीकाठच्या सगळ्या वाटारी मग त्या ठिकाणी बंद केलं तरी त्या ठिकाणी अडचण आम्हाला नाही आहे. परंतु यानंतर या माणिकडोह धरणातून खाली जर पाणी सोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला तर नक्कीच या ठिकाणी शेतकरी या धरणावर येऊन अधिकाऱ्यांना मग त्या ठिकाणी मार पण दिला जाईल, अन्यथा शेतकरी सुद्धा या ठिकाणी येऊन आत्महत्या करतील असा प्रश्न या निमित्तानं जर शेतीला जर पाण्याचा जर मोठा प्र टंचाई निर्माण झाला, आर्थिक परिस्थितीत तो त्या ठिकाणी सापडलेला जर असेल तर नक्कीच या ठिकाणी शासनाने दखल घेऊन या पाणी खाली न जाऊन न न जाऊन देता या ठिकाणी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हे पाणी दिलं पाहिजे अशी मी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो. तर सांगतो का नक्कीच नगरला पाणी हे विकलं गेलेलं आहे. गेले अनेक वर्षापासून ज्या ज्या वेळेला या जुन्नर तालुक्यातील धरणाच्या पाण्याच्या संदर्भातल्या ज्या ज्या मिटिंग अरेंज केल्या जातात पुणे ठिकाणी असेल, मुंबई ठिकाणी, त्या त्या वेळेला मी त्या ठिकाणी हजर असतो आणि अनेक वेळेला मी या स्थानिक पातळीवरच्या सर्व नेत्यांबरोबर आणि अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली का ज्या ज्या वेळेला या जुन्नर तालुक्यामध्ये अधिकारी बसवले जातात ते नगर जिल्ह्यातले बसवले जातात आणि साहजिकपणाने जुन्नर तालुक्यातलं पाणी हे नगर जिल्ह्यामध्ये दिलं जातं. भविष्यामध्ये मी सांग या इथून मागच्या काळामध्ये अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, या जुन्नर तालुक्यातली जी काही यंत्रणा आहे, जी काही इरिगेशनची यंत्रणा आहे, ज्या पद्धतीने शेतकरी शेतसारा गोळा करतात किंवा फॉर्म भरले जातात, ती यंत्रणा सगळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याकडे द्या. ती सगळी यंत्रणा कारखान्याकडे दिल्यानंतर त्यांच्याकडनं सगळे फॉर्म भरून पैसे जमा करून आपल्यापर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी ही विघ्नहर कारखान्याची राहील आणि त्यानुसार विघ्नहर कारखाना आणि जुन्नर तालुक्यातले सर्व शेतकरी ज्या ज्या पद्धतीने सांगतील त्या त्या पद्धतीने शेतकऱ्यांना पाण्याचा पुरवठा आपण करावा अशी या निमित्तानं मी वारंवार विनंती केलेली आहे. परंतु नगर जिल्ह्यातले अधिकारी असल्यामुळं ही जी काय आमची काय मागणी आहे किंवा जी काही आम्ही कारखान्याच्या माध्यमातून मदत करू इच्छितो ही ती धुडकावून लावण्याचा प्रयत्न या निमित्ताने करताय.
अधिकारी चुकीचं वागतात. ज्या वेळेला दादांनी सांगितल्याप्रमाणे नगर जिल्ह्यातले अधिकारी माणिकडोह डॅम किंवा आपल्या कुकडी प्रोजेक्ट या ठिकाणी आहे जुन्नर तालुक्यामध्ये, तर ते अधिकारी इथले आणि तिथले सगळे खोटे बोलतात. अधिकाऱ्यांना एक प्रश्न आहे आपल्या सर्वांच्या वतीनं का अधिकाऱ्यांनी जे पाणी नगरला न्यायचे ते द्या, आमचं म्हणणं काही नाही, पण ते पाणी नेमकं कुठं जाते? ह्या ऐन एप्रिल मेच्या सीझनमध्ये आताही ते पाण्याचा नको तो उपयोग होतोय. सगळ्यात जास्त जुन्नरपासून येडगावपर्यंत पाहिलं किंवा वडदपासून पूर्वेकडच्या नदीपर्यंत पाहिलं तर सगळ्या नद्या कोरड्या आहेत, पण तुम्ही निघूत जवळ्यापासून जर पुढे गेलात तर सगळ्या नद्या तुडुंब भरलेल्या आहेत, पाण्याची गरज नाहीये. जो पाझर तलाव जो छोट्या बंधारा आहे त्यांचा काही एक वर्ष बंद आहे, ते सुद्धा सगळे भरून झालेले आहेत. मग अतिरिक्त पाणी न्यायचं म्हणजे आणखी पुढं न्यायचं, विसापूरपर्यंत पाणी न्यायचं आणि एक थाप मारायची कायम अधिकाऱ्यांनी का तुमची लोकांची पाणी मागणी नाही, जुन्नर तालुक्याची पाणीपट्टी कमी आहे, हे म्हणणं साफ चुकीचं आहे. याच्यावर त्यांनी पूर्ण त्याचं रेकॉर्ड आपल्या समोर ठेवलं पाहिजे. आदरणीय दादांनी ज्या वेळेला सांगितले कारखान्यामार्फत आम्ही सगळं करतो, मग इथून विसापूरपर्यंतचं रेकॉर्ड दाखवा, त्यांची मागणी किती आमची मागणी किती. निश्चित कालांतराच्या पाठीमागे आपली मागणी कमी होत, पण आता एवढ्या दोन पाच वर्षात पाण्याची जी अडचण आल्यापासून आपली मागणी सगळ्यात जास्त आहे जुन्नर तालुक्याची. पण आपले अधिकारी ते जी कालचं जे भारत पाकिस्तान झालं तसं आपले अधिकारी भारतात खातात आणि पाकिस्तानचं गुणगान गातात, तसे आपले अधिकारी आपल्या धरणावर सर्व्हिस करतात आणि नगरवाल्यांना सगळी बाईट देतात. इथं सगळी माहिती आपल्याला खोटी सांगितली जाते. एक टीएमसी पाणी आपल्याला सांगितलं जातं, पाणी अर्धा टीएमसी असतं आणि पंचावन्न दिवस पाणी नेलं त्यावेळेला हे सांगितलं अधिकाऱ्यांनी आता परत पाणी जाणार नाही, त्याच्यावर परत सहा सात दिवस पाणी गेलं तेव्हा सांगितलं हे शेवटचं पाणी आहे. मग आता नेमकं पाणी चाललंय पुढं, काहीच सबंध नाही या पाणी न्यायचा. आणि हे जर पाणी न्यायचं ठरलं, दादांनी नगराध्यक्षांनी जे सांगितलं त्याच्या पलीकडचा उद्रेक करू. आपण छत्रपतीच्या शिवजन्म जन्मभूमीतले मावळे आहोत, आपला इंगा यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी कृपा करून आपल्या समोर सगळं मांडलं पाहिजे, ज्या पद्धतीनं आपल्याला सांगतात का हे मागणी नाही पाणी पुढं न्यायचं, मग पुढचं पाणी दाखव ना किती आहे पुढचं. तुम्ही कॅमेऱ्या द्रो कॅमेऱ्याच्या याच्यातून माध्यमातून आपल्या समोर मांडल्या ना का तिकडं खरंच वास्तविक पाणी नाही, तिथलं वास्तव असं आहे का चाऱ्याला पाणी नाही, गुरांना नाही. इथं नदीवर जवळजवळ प्रत्येक गावची पाणी पुरवठा योजना ही नदीवरून आहे. हा अति उताराचा आणि खडकाळ भाग असल्यामुळं माणिकडोह धरण ते शिरवलीपर्यंत, तेजेवाडी असन पूर्वीपर्यंत ही सगळी पाणी योजना पिण्याचे पाणी नदीवरून आहे आणि हे पाण्यासाठी त्यांनी परत प्रयत्न करू नये. आपले आपले सर्वजण पुन्हा जर असं काही झालं तर आपण सर्वजण याच्यात तीव्र पद्धतीनं असेल त्या टोकाला सामोरं जायची आमची तयारी.
तीव्र पद्धतीने इथे येणार.